नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली जिल्हा काँग्रेस सेवादल व शहर जिल्हा काँग्रेस सेवादलाची आज रविवार दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता काँग्रेस भवन सांगली येथे महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी बोलताना सेवादलाचे जिल्हाध्यक्ष अजित ढोले यांनी भाजपचे हे सरकार अकरा वर्षामध्ये बेरोजगार युवकांना नोकरी देऊ शकले नाही. आरोग्याच्या बाबतीतही सरकार उदासीन आहे. शिक्षणामध्येही खाजगीकरण करून धनदांडग्या लोकांच्या हातामध्ये रेल्वे, बंदरे, विमानतळ इत्यादींचे काँग्रेसने निर्माण केले होते, ते धनदांडग्या लोकांना देत आहेत. तसेच बिहार, छत्तीसगड इत्यादी राज्यातील जमिनी अत्यल्प मूल्यामध्ये भाडेतत्वावर देऊन तेथील वृक्षांची तोड करण्यात आली आहे. अतिवृष्टी झालेल्या भागामधील शेतकऱ्यांना कर्जमाफी देतो म्हणून सांगून सरकार हे सत्तेवर आलेले आहे, परंतु अद्याप शेतकऱ्यांना कर्जमाफी दिलेली नाही, ही त्यांची फसवणूकच करीत आहेत. अशा सरकारला आपण एकत्र येऊन धडा शिकवणे काळाची गरज आहे. यावेळी गुलाबराव भोसले यांनी बोलताना महानगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या काँग्रेसच्या उमेदवाराच्या पाठीशी आपण काँग्रेस सेवादल अत्यंत ठामपणे राहून येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये काँग्रेसचा उमेदवार निवडून येण्यासाठी आपण प्रयत्न करूया. आपण सेवादलाच्या पदाधिकारी, कार्यकर्ते आणि काँग्रेसचा विचार तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवून काँग्रेसला विजयी करूया. यावेळी कार्याध्यक्ष अनिल मोहिते यांनी बोलताना काँग्रेसने केलेला सर्वांगीण विकास लोकांना समजावून सांगितले पाहिजे. तसेच अकरा वर्षामध्ये हे भाजपचे सरकार कोणतीही योजना राबवू शकले नाही. तसेच दोन हजार चौदा नंतर देशावर कर्जाचा बोजा तिपटीने वाढवला आहे. ही वस्तुस्थिती लोकांपुढे मांडली पाहिजे. स्वागत व प्रास्ताविक मौलाली वंटमोरे यांनी आजच्या बैठकीचे आयोजनाबाबत माहिती देऊन येणाऱ्या काळात काँग्रेस सेवा दलाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या कार्यक्रमाबाबत माहिती दिली व शेवटी आभार अळू अरुण पळसुले यांनी मानले. यावेळी शहर जिल्हा काँग्रेस सेवादल अध्यक्ष पैलवान प्रकाश जगताप, विठ्ठलराव काळे, श्री सुनील भिसे, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण धोत्रे, सिद्धराया गणाचार्य, राजेंद्र कांबळे, शैलेंद्र पिराळे, ॲडव्होकेट सुनील चव्हाण, सचिन पाटील, विनोद जमादार, नामदेव पठाडे, शमशान नायकवडी, जन्नत नायकवडी, मीना शिंदे, गणेश वाघमारे, हनुमंत यादव इत्यादी मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.